जय पराजय होईल ह्याचा विचार आपण करायचा नसतो. आपण आपल्या कारकिर्दीत काय केलं आहे त्याच्यावरती तुमची हार जीत ही निश्चित ठरते. त्यामुळे मी माझ्या कारकिर्दीत काय केलं हे सर्वांना माहिती आहे. जो काही निकाल आहे तो नक्कीच नागेश्वर महाराजांच्या कृपेने अतिशय चांगल्या पद्धतीचा लागेल आणि आमचा संपूर्ण पॅनल राष्ट्रवादीचा एक नंबरचं बटन आहे सर्वांचं, सगळा पॅनल आमचा विजय होईल ही तुम्हाला खात्री मी देतो. मित्रपरिवार जास्त असल्यामुळं नावाची चर्चा ही होणारच. अनेक दिवसापासून या भागामध्ये काम करतोय. मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे काम करणे हा माझा मेन उद्देश आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त राजकारण न करता जे एखाद्याची नक्की प्रॉब्लेम काय आहे तो समजून घेणं ह्या गोष्टी मला आवडतात. समोरच्याला जी आपली गरज आहे ती त्याची पूर्ण करायची ही माझी प्रामाणिकपणे पहिल्यापासून इच्छा आहे.
महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, परंतु आज आपण मोशीमध्ये किंवा भोसरीमध्ये तसं बघायला गेलं तर सर्वांचाच विषय म्हणजे एका उमेदवाराचं जे आहे ते नाव चर्चेत असताना आपल्याला पाहायला मिळून येते. त्या असे कोण उमेदवार आहेत सर्वांना माहिती आहे, ते म्हणजेच वसंत शेठ बोराटे. प्रभाग क्रमांक 2 असेल, मुशा असेल, भोसरी असेल, सगळ्यांच्याच मनामनातील उमेदवार हा वसंत शेठ बोराटे.
जाऊ नका मयूर, 5 मिनिटं बोलायचं.
नेमके हे तरुणांच्या मनामध्ये राज्य का करतायत हे सर्वात प्रथम आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, खरं तर म्हणजे तसं बघायला जर गेलं, वसंत शेठ बोराटे हे जे नाव आहे सध्यामध्ये खूप चर्चेत आहे, तरुणांमध्ये, ज्येष्ठांमध्ये, सगळीकडेच. का बरं?
वयाच्या म्हणजे मी साधारण 5वी 7वीला असल्यापासनं गणपती मंडळापासनं जी लोकं माझ्याबरोबर आहेत, गणपती मंडळ असेल, तालीम असेल, शाळा असेल, ह्या प्रत्येक भागातली लोकं माझ्याबरोबर जोडली गेलेली. त्यानंतर वयाच्या 15 वर्षापासनं हे सर्व सामाजिक काम करत असताना सर्वजण माझ्याशी एक भावाचं नातं माझ्याबरोबर तयार झालं आणि अनेक लोकांना माझ्याकडनं कुठलीही अपेक्षा न ठेवता माझ्या स्वभावाची आवड त्यांना लागल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मित्रपरिवार जास्त असल्यामुळं नावाची चर्चा ही होणारच. अनेक दिवसापासून या भागामध्ये काम करतोय. मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे काम करणे हा माझा मेन उद्देश आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त राजकारण न करता जे एखाद्याची नक्की प्रॉब्लेम काय आहे तो समजून घेणं ह्या गोष्टी मला आवडतात. समाजकार्यामध्ये कुणाच्याही सुखात दुःखात प्रत्येक गोष्टीत मनापासून सहभागी व्हायचं, समोरच्याला जी आपली गरज आहे ती त्याची पूर्ण करायची ही माझी प्रामाणिकपणे पहिल्यापासून इच्छा आहे. त्यामुळं सगळा मित्रपरिवार, आमच्या इथले सोसायटीधारक, सगळी नगरं ही माझ्याबरोबर अतिशय प्रामाणिकपणे सगळेजण ठामपणे उभे आहेत आणि आता प्रचार यंत्रणेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती ते त्यांची मला मदत होती.
निश्चितच तसं बघायला गेलं तर म्हणजे अनेक असे जे काही प्रभागातले, तसं बघायला गेलं तर अनेक प्रभागातले किंवा तुमच्याही देखील प्रभागातले असे जे काही विरोधी पक्षातले जे काही म्हणजे नगरसेवक होऊन राहिले त्यांच्यावरती अनेक असे भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, परंतु तुमच्यावरती कुठलाही असा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे, एक कुठलाही असाही कुठलाही डाग नाही आहे. अशी व्यक्तिमत्व आहे तुम्ही तळागाळांपर्यंत पोहोचलात, नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचलात. खरं तर सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या आणि तरुणांच्या मदतीला धावून जाणारं हे व्यक्तिमत्व आहे वसंत शेठ बोराटे. त्यामुळे सध्या आत्ता प्रभागामध्ये जे आहे ती सर्वात मोठी चर्चा वसंत शेठ बोराटे यांची आहे. खूप मोठा असा तरुण वर्ग जो आहे तो तुमच्या पाठीशी आहे, काय सांगाल?
आपण पाहतो सामाजिक कार्यक्रम जे आम्हाला घ्यायचे होते त्यामध्ये प्रामुख्याने शिवरस्ता मोशी आणि चिखली या भागामध्ये खरं तर शिवजयंती उत्सव आपण खूप मोठ्या प्रमाणावरती चालू केला. त्यामुळे जो काही सोसायटी वर्ग आहे त्या भागामध्ये तो शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून सगळी लोकं मला जोडली गेली. त्यानंतर नवरात्र उत्सव पाहा तुम्ही, गेल्या 8-9 वर्षापासून आपण नवरात्र उत्सव रिव्हर रेसिडेन्सी या ठिकाणी घेतो आहे. ज्यावेळेस त्या ठिकाणी कोणी विचार नव्हता केला की या भागात हा उत्सव आपण जर घेतला तर त्या लोकांचा रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने मिळेल, तर तिथली लोकं, अनेक लोकं मला अशी जोडली गेली. त्यामुळे प्रत्येकाशीही माझं रिलेशन झालं आणि प्रत्येकजण आता पॉझिटिव्हली चर्चा करणार. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींना मला आता सोपं जातं आहे की जेणेकरून ही लोकं मला जोडलेत, त्यांचं आणि माझं रिलेशन एक दिवसाचं नसून काही काही लोकांचं 10-10, 20-20 वर्षापूर्वीचं रिलेशन आहे, त्यामुळे ती नाव सगळी घेणारच.
निश्चित तसं गेलं तर म्हणजे तुम्ही प्रभागातली अनेक कामकाजं तुमच्या माध्यमातून झालेत, लाईट असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल, ह्या सगळ्याचा प्रश्न जो आहे ते इथं तुम्ही सोडवला आहे. खरं तर म्हणजे प्रभागातल्या अनेक प्रश्न तुम्ही जाणून घेतलेत. वर्षानुवर्ष या ठिकाणी तुम्ही 2017पासून निवडणुकीच्या रिंगणात आहात. 2017ला सुद्धा तुम्हाला जनतेने असं भरघोस असं मतदान देऊन तुम्हाला विजयी केलं. त्यानंतर सध्या आता 2026च्या निवडणुकीच्या रिंगणात आहात. तुम्हाला काय वाटतं, सध्या 2017ला जसा प्रतिसाद तुम्हाला प्रभागातून मिळाला तसाच प्रतिसाद तुम्हाला 2026च्या निवडणुकीमध्ये मिळेल?
प्रतिसाद खूप चांगला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो मी, म्हणजे कुठलीही लढाई लढत असताना जय पराजय होईल ह्याचा विचार आपण करायचा नसतो. आपण आपल्या कारकिर्दीत काय केलं आहे त्याच्यावरती तुमची हारजीत ही निश्चित ठरते. त्यामुळे मी माझ्या कारकिर्दीत काय केलं हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे माझ्याबरोबर लोक आहेत. त्यामुळे आता जो काही निकाल आहे तो नक्कीच नागेश्वर महाराजांच्या कृपेने अतिशय चांगल्या पद्धतीचा लागेल आणि आमचा संपूर्ण पॅनल राष्ट्रवादीचा एक नंबरचं बटन आहे सर्वांचं, त्यामुळं सगळा पॅनल आमचा विजय होईल ही तुम्हाला खात्री मी देतो.
म्हणजे तसं जर बघायला जर गेलं तर प्रभाग क्रमांक दोनमधील सगळ्याच उमेदवारांचं एक नंबरचं बटन आहे, त्यामुळे निश्चितच सगळे एक नंबरलाच निवडून येतील असा ठामपणे विश्वास सध्या वसंत शेठ बोराटे यांनी सध्या आता असं मत व्यक्त केलं सध्या पाहायला मिळून येत आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.